तर दोस्तांनो बघा आता दुपारचा टायमिंग झाला बरं का. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि आमचं काय चाललंय बघा, बटाटे शिजवलं, सोललं आणि चाललंय बनवायचं आमचं आता काय बघा. बटाटे सोलून मस्तपैकी चकाचक करून हो का आहे का एकदम स्वच्छ पद्धतीने चकाचक करून आता ह्या ह्या घासणीने खिसायचं आणि त्यात शाबू घालायचं, बारीक केलेला शाबू, म्हणजे भिजा एक घालून शाबू आम्ही बारीक करतोय, कारण की आपल्याला खारवडं चकलिया एकदम चांगल्या प्रकारे पडल्या पाहिजे त्या आणि वाळा बी ताप होत नाही म्हणजे. आणि शाबूच्या जर गाठी असेल तर ती वाळा ताप होतं. तर आम्ही बनवतोय आज खारवडं, शाबूचे खारवडे. ते मी बघू शकता तुम्ही हो का इथं खटा मी केलं ते कागद टाकलं ते वाळायला. आणि आता बा आत काय चाललंय ते तुम्हाला दाखवतो थोडक्यात. तर इथं बघा शाबू असा होतोय का बारीक, असा बारीक केला जातो.
होतंय. निम्मा.
निमा होय ग, फुटतोय का पण
हो.
नाही तर मग आहे बरं का बऱ्यापैकी आहे आणि स्वच्छ आहे बरं का.
आता असाच होतो.
पाणी ताजं भरलेलं आहे, हो का, हांडे दोन ताजं भरून आणलं ते आहे का नाही.
हा.
आणि असं नाही की काय त्यात सगळं स्वच्छ आहे का नाही, उपासाचं असल्यामुळं.
मग काय उपासाचा खारू.
बघूया आता तुम्हाला मळून दाखवतो आहे का नाही.
हा.
त्यात मिरची पावडर टाकली जाते आणि एका साईडची टाकली जाते, त्यात आम्ही बाकीच काय वापरत नाही आहे का नाही, कारण मीठ आणि झालं आहे का नाही.
उपासासाठी आहे ना. हा.
अजून काय वस्तू असते त्या ती बघूयात तुम्ही पुढं बघा व्हिडिओ आहे का नाही.
हा. ते पण बघ.
हां चला तर आपण आता हा खिसून घेऊया बटाट. दोन सेकंद दोन आणतो आता. तिला म्हणजे ती बारीक कर, कारण मला थोडंसं बारीक झालं का नाही भिजावलेलं आहे नाही असं नाही, पण जी तिच्या गाठी पडते ना गाठी ती नाही पडायला पाहिजे. आणि भिजावलेलं कसं मऊ पडतं आणि मऊ पडलं का नाही की बारीक होतं. बघूया तसं करून बघतोय आम्ही, कारण की तुम्हाला जी शाबू तळला का नाही खारवडं कचा कचा लागतं का नाही, ते कचा कचा लागलं नाही पाहिजे. शाबूने कचा कचा लागतं थोडंसं, किती शाबू भिजला असला तरी ती वाळल्यावर परत हे का नाही ग.
हा.
तर आम्ही आता घेतोय करून, या मग तुम्ही लवकर तो कोणा.
हो.
बरं बरं हो ना म्हण तुझं नाही काय अडचण, आज थोडंच केलं या. आणि बघूया आता कसं होतंय ती, तुम्हाला दाखवतो पुढं मिक्स केल्यावर कसं होतंय ती. अगोदर घेतो खिसून मी. चला तर झालं बरं का आमचं तयारी आता चालूच झाली.
मग शाबू घेतला हे करून.
खिसलं बटाटा खिसला, शाबू बारीक केला थोडासा फोडला शाबू, कारण का माहिती का एक एक सारखं जाऊन द्या असं माझं डोकं चाललं व्हायचं थोडंसं.
हम्म. हा, थोडा मोठा मोठा होता की हा फोडला होता. अखंड राहते.
बघूया आता आहे का नाही झालंय तरी.
झालंय, बऱ्यापैकी झालंय. तुम्ही नका हात भरून.
मी असं बरोबर आता मी भरून देणार आहे ना.
परत घ्या नाही करून.
बरं चल ते चला मग. हा मिरची पावडर ते सेपरेट आहे, मीठ मीठ सेपरेट आहे.
आहे का सगळे सेपरेट आणलंय. पाणी स्वच्छ घेतलेलं ह्याला.
हं.
उपासाचं असल्यामुळे आम्ही बी काळजी घेतो या, कारण तुमच्या पण उपासाचं कसं असतं, वाशाटाचं आम्ही नाही घरात करत आता, पहिली गोष्ट.
हम्म. उपासाला चालत नाही ना.
हां, आणि पाणी स्वच्छ रोज सकाळचं ताजं पाणी असतं.
पाणी ताजं भरतोय आणखी. बटाटा शिजवायला ताजं पाणी, भिजायला घालायला शे ताजं पाणी.
बरं जाऊन दे, चला घ्या मळाय तुम्ही. आता हे चाललंय मळायचं बघा.
अं, ह्यात मिक्स करायचं.
हम्म, कसं काय उलट झालं चाल तर.
आता हे दात्री आता इथे बाहेर पाहिजे ते ना, असलं बाहेर पाहिजे नाही खरबुड.
हां हम्म, तेव्हा ते धार पडते त्याला, तारा पडते ते. चालेल बघा मळून आमचं.
त्याच्यामुळे चुकलं ना.
अरे राम, मळून झालं. अरे रामा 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 रामा, ती घालाय बसली बघितलं का कसं काय दोघाच झुंबाड आहे का आमचा आता हे का नाही. चाललंय मुळा मळून ठेवलंय का कसं काय टकाटक मुळलंय का नाही, आहे का नाही काय बोल की लागा, काय बोला नाच.
हम्म. काय आता मळलंय, मी बसली घालायला, आता बसली इथं खाटवर.
हा आता मी देणार आहे तिला करून.
भरून द्यायचं तुम्ही
हा मळ मळून भरून मायाक लागलं घालाय तिचं काम लागलं.
घालायचं. हम्म. मग काय
आता बुक कशी घालती, वाकून घालती या ताप.
वाकून कशाला इथं बसली का नाही आता असं इथं बसणार, इथं असं घालणार, इथं असं घालणार.
लका हुशार आहे तशी तू. चला मग आम्ही घेतो घालून. आता काय होतंय माहिती, व्हिडिओ तर धराय कोण नाही इथं, तर तुम्हाला दाखवतोय बरोबर कसं घालती कसं नाही.
कोणाला बोलावं धरायला करायला लाव. कागदानं नाही भारी होत. फक्त तळल्यावर कशी टेस्ट लागते महत्वाचं आहे ना.
का टेस्टमध्ये बदल होईल होईल कशी होईल बदल? आपण काय काय टाकतोय तीच टाकतोय ना. हा फक्त एवढंच की शाब आपण, हा ह्यातच फरक आहे.
बारीक केला.
पण चकली काय बनती बघ बघ बनती पण. हा ह्याला डोकं चालवलं कोणी होय ग. हा नाद आपला करायचा. दुसरा आणखीन एक पर्याय होता माझ्याकडं, पण तो पर्याय लय हार्ड आहे, ती करणं चुकीचं आहे, ती आपल्या होणार नाही, म्हणजे लय ताप होईल. भाजून शाबू भाजून मिक्सरला बारीक करून भिजाय घालून आहे का नाही. पण ही चांगलं आहे की मग.
मी रात्री म्हणलं ना
हो
त्याला लय उकडायला लागते.
पण चांगल्या कुठल्या नाही होते ते, आपण पहिलं करतो ती का आता करतोय ती.
चांगलं त्याला कमी ताप नाही.
हा
हा
बघा चकली कशी काय बनती. हा चकली खतरनाकच बनती या. हा शाबू दिसतोय बरं का तुम्हाला यात, पण चकली चकली बाय चकलीच बनती या, तुटत नाही अजिबात.
करावं
हा
चकली बाय चकली.
हा तेव्हा ती घालती कशी बघा, आहे का <laughs> वाकून काम करते का नाही ती. असू दे आता लेडीज विकन मिळस तर आता जास्त एकदम करणार एखादी बाय हाताखाली घेऊन आहे का नाही. हा ती बोलती आणि मी कोण व्हिडिओ काढतो, ती बोलती आपली आणि मी तर मळतोय का मळून मळून.
दोघांची बी हात
हा
दोघांचा हात चाललाय तो.
राईट तुझं आता भरून द्यायचं शेवगा, ठीक आहे हो का?
हम्म.
आपण शेवगा भरून द्यायचं काम आपलं आहे.
मग काय.
बघा कोणाला पाहिजे असेल तर घ्या बरं का, खरंच घ्या. <laughs> चकल्या कशी काय त्या शाबू बटाट्याची खारवडी चकल्या म्हणतो आपण त्याला. तुम्ही बघू शकता गोल आहे ते का नाही, आणि तुम्हाला अजिबात ताप होणार नाही. म्हणजे एकच नंबर चकली तुमच्या पण येणार, ही गॅरंटेड येणार, तुटणार नाही काय नाही. आणि कुठं तुम्ही राहा का नाही, सिटीत राहा खेड्यात राहा, तुम्हाला पोच करणारच ती.
हम्म, खेड्यात राहतो.
फक्त एकच सांगायचं की तुमच्याकडे कुरिअर येतं का पोस्ट ऑफिस येतं.
हम्म.
हां फोन करताना तेवढं सांगायचं.
दोन्ही पण होणार.
हां तुम्हाला तो जागा घरपोच करणार आम्ही, काळजी करणार. बघा कशी घालती हे का, हा दो आहे पण घालतंय का नाही पोटीशी, पण वाकून घालतंय आपलं, रडत खळत घालतंय. काय करणार, एक बायच खर घ्यायची बरं का करायला, हा का नाही ग? बाय कसं काय शाबू पापडायचं, शाबू खारवडी खतरनाक आहे का नाही? आणि ऊन बी चटाकतंय भरपूर.
ऊन आहे भरपूर.
हम्म आता मी ठेवलंय झाकून बघा इथं, कारण अजून तिथं झालं नाही ना. मी काय म्हणतो एकसारखी कर फक्त, अगं मोठी लय करू नको, मोठी तर कर नाही तर बारीक तर कर.
नाही मोठी. ती वाळल्या होणार हो तसं.
जिलबी तयार झाली आहे मस्तपैकी. शेट आली, हिऱ्या घेऊन आली, हिऱ्या घेऊन.
हम्म.
झालंय की हे का नाही
हो. तुम्ही असल्या काय तुम्ही असल्या काय बी होणार की लगेच.
दोघांनीच? हा काय राहणार बाई.
तुम्ही एकट्याचं काम आहे.
हम्म तेवढं आहे. चालतंय मग, बघा कसं वाटतो व्हिडिओ सांगा आणि घ्या तुम्ही बी खारवडी. झालंय आता एक शेवगा राहिलाय शेवटचाच.
शेवट.
कोणाला जर पाहिजे असेल तरी घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, कमेंट करा.
उपासासाठी स्पेशल.
हां उपासासाठी स्पेशल आहे का नाही,
हा, फराळाचं घरात काय नसलं की लगेच तळून खाणार.
थोड्या वेळातच होणार ही, आहे का नाही?
हो.
चला.